आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे. कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, करमाळा, भिगवण यासह परिसरातील व्यावसायिकांसाठी मोठा फायदा. या लेझर मशीनमध्ये होणार 0.5 ते 12 mm आकारापर्यंत कटिंग. लोखंड आणि पत्र्याच्या शीटला पाहिजे तो आकार दिला जाणार. तर हे मशीन कम्प्युटरद्वारे ऑपरेट होणार असून आपण पाहिजे ती डिझाईन पाहिजे त्या आकारामध्ये कटिंग करून घेऊ शकतो. यामुळं अत्याधुनिक दरवाजे, त्याचप्रमाणे इतर सर्व साहित्य पाहिजे त्या डिझाईनमध्ये कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क 7888055536.
Yes, okay.
ही बिल्डिंग आली गेली, परत काय आहे?
काय झालं म्हणजे समुद्र आणि ते एकत्र झाले तो मध्ये.
काय? Good evening. आपण आता जगप्रसिद्ध अशा नेदरलँड या देशामध्ये आहोत. आपण जर पाहिलं तर ॲम्स्टरडॅम सिटीमध्ये आहोत आणि आपण आता क्रूजवर जाणार आहोत. नेदरलँडचं वैशिष्ट्य असं आहे की समुद्र सपाटीपासून काही खाली उंचीवर खाली असणारा हा देश आहे. कालव्यांचं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जाळं आहे आणि एक आगळा आगळा वेगळा देश हा आपण या ठिकाणी पाहत आहोत. आपण सकाळीपासून पाहिलं तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये फार्मर, शेतकरी आणि मोठी शेती या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळाली. आधुनिक पद्धतीने शेती आहे आणि सर्वात सदन म्हणून या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतं.
पुढारी.
आपण नेदरलँडमधील या ॲम्स्टरडॅम सिटीमध्ये आहोत, जी आपल्या पाठीमागचं दृश्य पाहतो. मोठ्या प्रमाणामध्ये या सिटीमध्ये लोक आहेत आणि वैविध्यपूर्ण असं ही सिटी आहे आणि आपण त्या सिटीला या ठिकाणी भेट दिली आहे. आता आपण क्रूजवर जाणार आहोत. तिथेही मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय लोक आहेत जे या ठिकाणी नेदरलँड सिटीमध्ये.
त्या ॲपलचं.
दुसरे.
त्याला विकून एक दोन बी.
आपण या ठिकाणी ॲम्स्टरडॅम सिटीमध्ये आहोत. माझ्या पाठीमागे जर पाहिलं तर हे ॲम्स्टरडॅम नेदरलँडमध्ये सर्वात मोठं सेंटर आहे आणि आत्ताच आपण क्रूजवर जाऊन आलो आहे आणि आता आपण पुढच्या प्रवासाला या ठिकाणी चाललेलो आहे. सर्वांनी प्रेक्षकांनी माझ्यासोबत यायचं. एक वेगळा आनंद आपण या युरोपमध्ये ठिकाणी घेत आहोत. आज नेदरलँडमध्ये आपण ह्या ठिकाणी क्रूजमध्ये जाऊन एक वेगळा अनुभव घेतला आहे. आता पुढच्या प्रवासाला जाऊया. Thank you.
Vivekananda पुस्तकालय. वह्या, पुस्तके, गाईड, शालेय साहित्य, CBSEची पुस्तके, सर्व स्पर्धा परीक्षांची पुस्तके, कोहिनूर, डायमंड, धार्मिक पुस्तके.
ऑफिस स्टेशनरी यासह सर्व साहित्य मिळण्याचं कर्जत तालुक्यातील एकमेव ठिकाण विवेकानंद पुस्तकालय, ST stand समोर, कर्जत. हे सर्व साहित्य योग्य दरात आपणास मिळत आहे. नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात येथून करूया.